शेतकऱ्यांची व्यथा कवीच्या काव्यात. कवठेमहांकाळ देशिंग येथील कवि दयासागर बन्ने यांचा असूड ओढण्याची भाषा करणाऱ्या शेतकऱ्यांचा आतला आवाज कवितेतून व्यक्त. शेतकरी संपाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभरातील साहित्यिकांमध्येही उद्रेक आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना अत्यंत भावुकतेने आपल्या कवितेतून प्रतिबिंबित करणाऱ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग येथील सुप्रसिद्ध कवी दयासागर बन्ने यांनी आपल्या कवितेतून शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाचा हुंकार व्यक्त केला आहे. कसणारा जगाचा पोशिंदा पण त्याच्या गळ्याशी येतं, पोसायची वेळ येते तेव्हा मायबाप सरकार वेळ काढूपणा करतं, त्याच्यावर असूड ओढण्याची भाषा करणारा शेतकऱ्याचा आतला आवाज म्हणजे ही कविता.
लांबतो कधी हा दुबार पेरणी होते, बी खत तन काढणी मशागतीला कुत्तर वडमग होते. काढणी मोडणी लाभी नानू मजूर मशीन मालकांची, काढणी मोडणी लाभी नानू मजूर मशीन मालकांची. हाती जे येई पीक पाणी त्यावर धाड दलाल सावकारांची. मातीत घालतो वरीसभर अन आहे की इतभर पोट.